प्रत्येक माणसाला शेती, बंगला, मालमत्ता व ऐश्वर्य हवे आहे. भौतिक सुख माणसाच्या उपयोगाचे नाही. सुख हे सावलीसारखे असते. माणूस सुखासाठी जेवढा धावत असतो त्या माणसापासून सुख दूर असते. सकारात्मक विचार, सुसंस्कार आणि कर्म हे चांगले असतील तर दुःखाला आनंदात बदलवायची मानसिकता त्यामध्ये असते. ज्या घरातील वयोवृद्धांच्या चेहऱ्यावर आनंद असेल ते घर नक्की सुखी आहे. आत्मसमाधान, श्रद्धा, सुसंवाद, मरणाचे स्मरण आणि परोपकार अशा पाच पायऱ्या जपणाऱ्या माणसाला सुखाचा खजिना मिळू शकतो, असं मत प्रसिद्ध व्याख्यात्या प्राध्यापक डॉक्टर प्रीती शिंदे पाटील यांनी व्यक्त केले. येथील राजर्षी शाहूनगर वाचन मंदिर यांच्या वतीनं आयोजित केलेल्या तीन दिवसीय व्याख्यानमालेचा शुभारंभ माजी जिल्हा परिषद सदस्या इंद्रायणी पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. अध्यक्षस्थानी प्राध्यापक माधुरी माळी या होत्या. यावेळी जगी सर्व सुखी असा कोण आहे या विषयावर प्राध्यापक डॉक्टर शिंदे पाटील बोलत होत्या. प्रारंभी लोकराजा शाहू महाराज यांच्या प्रतिमेस अभिवादन करून व्याख्यानमालेस प्रारंभ झाला. यावेळी सुप्रिया पाटील, ऋतुजा शेट्टी, स्नेहल टारे, डॉक्टर पायल माने, मनीषा कुंभार, प्राध्यापक स्नेहल दाभाडे, सारिका माने, सीमा पाटील, शुभदा जाधव, अनुराधा पाटील यांच्यासह माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, माजी उपसरपंच प्रताप उर्फ बाबा पाटील, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, माजी उपनगराध्यक्ष पैलवान प्रकाश गावडे, शिवव्याख्याते उदय मोरे, माजी ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय माने, शाहू वाचनालयाचे अध्यक्ष प्राध्यापक अण्णासाहेब माने गावडे, कार्यवाहक धनाजीराव जाधव, उपाध्यक्ष M S Mane, local auditor Vijaysinh Mane Deshmukh, संचालक Appaso Pujari, Anandrao Mane Deshmukh, N Y Jadhav, Ramchandra Patil, Appasaheb Gawade, B G Mane, Pandit Kale, Ashok Gangdhar, Shahjahan Shaikh, Sachin Mali, Jayashree Patil, ग्रंथपाल संभाजी चव्हाण, सहाय्यक ग्रंथपाल रुपाली कुंभार, लिपिक बाबुराव मोरे तसेच वाचनालयाचे सभासद, वाचक, देणगीदार, हितचिंतक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान सोमवारी सायंकाळी दादासाहेब शेट्टी यांच्या हस्ते व उदय पुंडलिक गंगधर यांच्या अध्यक्षतेखाली कथाकथन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी वाटंबरे येथील प्रसिद्ध कलाकार ज्योतिराम फडतरे यांचे बहारदार कथाकथन झाले. Hirkani News करिता वासिम मोळे, जयसिंगपूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.